जोपर्यंत प्रचलितनुसार टप्पावाढीचा अनुदान शासन आदेश निर्गमित होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू असेल, अशी प्राथमिक माहिती जालना जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांकडून समोर आलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये अंशतः अनुदानित शिक्षक प्रचलित धोरणानुसार शासन आदेश निर्गमित व्हावं याकरिता लाक्षणिक आंदोलन करत आहे आणि जिल्हा परिषद जालना या ठिकाणी सर्व शिक्षक आता एकवटलेले आहे. यावेळी काल माननीय अर्जुन खोतकर, उपनेते शिवसेना यांनी या आंदोलनास भेट दिलेली होती. या आंदोलनाचा विषय समजून घेऊन त्यांनी सांगितलं की 18 तारखेला माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक आहे आणि या बैठकीमध्ये आपला विषय त्या ठिकाणी मांडतो आणि आपल्या आंदोलनाची माहिती देऊन आपल्या मागण्यांबाबत मार्ग काढून लवकरच निर्णय घेण्याबाबत सरकारच्या वतीने आश्वासन दिलेले आहे. यावेळी बोलताना शिक्षकांकडून सुद्धा सांगण्यात आलं की आम्ही आमच्या मागण्यांवरती ठाम असून जोपर्यंत प्रचलित धोरणानुसार 100% अनुदानाचा जो प्रचलित धोरणाचा शासन निर्णय आहे तो निर्गमित होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे. यामध्ये जालना जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक जालना जिल्हा परिषद या ठिकाणी एकवटलेले आहेत. आणखी जास्तीत जास्त अंशतः अनुदानित बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं देखील आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद कार्यालय जालना या परिसरामध्ये अंशतः अनुदानित सर्व शिक्षक एकवटलेले आहे.